विठाला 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 विठाला. ओहो, बरी दादाची भवानी केली तुम्ही. त्या नादार कधी होता ते मला वाटलं माझी भवानी होती का नाही असं म्हणतोय गडी. तू त्या नादावरच गडी आहे. आ अरे दादा, चंदनाच्या लाकडाची सर येईल का या बाबळाच्या लाकडाला? चंदनाच्या लाकडाची सर येईल का या बाबळाच्या लाकडाला? या तानाजीची सर येईल का या सांगुलच्या माकडाला? जरा कासरा ढिला सोडलाय. मला काय बोलतोय, त्या मावशीला काय बोलतोय, होड्या काय मारतोय, नुसतं असं करतो का? अरे जरा होडी मार, जरा नाच, समाजाला कला दाखव. असली कला तर चला, नाहीतर ऊस तोडीला हाला, पण कलेला कला नसावा. आवा जोहार माय बाप जोहार, मी जनार्दनाचा दास, सांगतो या कलियुगाचा विचार, सावधपणे ऐका की जी माय बाप. मी सकाळी उठितो, आई बापाच्या नावी पाच घास जेवितो, झाडून पाठी दरबाराने तो असला केर बाहेर टाकून देतो की जी माय बाप. दादा महाराज, त्या गावामध्ये काय आहे? काकरंबा गाव आहे, हुशार. हा, काकरंबा वाडी गाव आहे, हुशार गाव आहे. ह्याची सर्व तयारी असती. काय लोक साधी नव्हती इथली, बरं का? मला माहित आहे माझ्या समाजाचं काय आहे नेमकं, तुम्हाला माहित करणार नाही. मंजिरी लोक मिलते तेरी सपनों में साथ होती है, मंजिरी लोग मिलते तेरी सपनों में साथ होती है, पत्थर बहुत मिलते हैं पर अहिल्याबाई होळकर सारखा दिल नहीं मिलता, दिल नहीं मिलता, दिल नहीं मिलता. आम्ही ह्या जातीतली माणसं आहोत.
तुझं सांगोला सोन्याचा आहे, याचा सांगोला सोन्याचा आहे, माझा पंढरपूर पाण्याचा आहे, मंगळवेढा दाण्याचा आहे. मग आता बघ कुठं फरक आहे नेमका. तुमचं कुठलं गाव? मिशा कुठे आहे त्या? मिशा मिशा कुठे गेले त्या? असला बाहेर टाकून देतो किती माय बाप. पटलं का नाही टावेलवाले? कसा टावेलवाला भारत भाषण दिसायला लागलाय मला आमच्यातल्या आमदार. शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव? ए टावेलवाले, शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव? अहो आलाय तानाजी भाव, आलाय तानाजी भाव, आलाय तानाजी भाव, आलाय तानाजी भाव. शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव? शांता गेली शालू गेली आलाय तानाजी भाव. काय म्हणला? एकदम फाईट पण वातावरण टाईट म्हणला. त्याला आवाज लागतो, आवाज. नाही तर सुर गया तो नूर गया, तर गया तो बार गया, नाहीतर लिमिटेशन का हमार हो गया. हमारी त्यांनी बरोबर पाहिजे भजन भागडू नाही पाहिजे. ए टावेलवाले मामा, तुमच्यावर माझी भावना आज तुमच्यावर लक्ष आहे, माझं बारीक लक्ष आहे. अ शेर धरले बरोबर. अशा खंडात भारत देशात महाराष्ट्रात सोलापूर माझा जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर हा तालुका. कॅमेरावाला मामा, कॅमेरावाला मामा, पाटील पाटील सांगल ती पूर्व दिशा, ब्राह्मण सांगल ती आमुषा, आणि नाही राखल तेवढ्याच मिशा होत. ह्याला बघा मिशा आहे त्याला गरीबी कळलं आणि बायबी कळलं नाही.
काय तुला करून घ्यायचंय काय त्याला?
ते मावशे, आणि तुला बोलू नाही जरा थांब थोडं. तू तू थोडं शांतील धर. तुला परत तुझ्यावर बाहेर लगे लगे नाही. तुला शेवटाला असते मागणार गोळून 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 लगे लगे तुला लगे हे करायचं नाही. लगे शंभरात शंभर गेलं, खाली राहिलं शून्य. आणि मावशे पंचमच्या सुरामध्ये गायाला भाऊ लागतं पुण्य. म्हणजे का चष्मा घालून जमत नाही, चष्मा घातल्या डोळ्याला बघा असा कशी बघते तरी मार्गी सोलापुरास बाया ट्रिक्या मशिवनी. म्हणून गाणं सुरामध्ये असा महाराज. असला खेळ बाहेर टाकून देतो किती मायबाप, आबाशी जेव्हा मागितो रुक्माईशी तुकडा मागून खातो.
गौरापाशी जागितो आणि भाजी शिवतो प्रेमाची किती मायबाप. माझ्या धन्याच्या हाती अठरा पगड वेपी येल्या याती, सात वर्ष सत्तावीस नक्षत्र पंधरा तिथी, तीन वर्षाच्या होती ती किती मायबाप. काय म्हणले महाराज? एकच फाईट पण वातावरण टाईट. दादा महाराज, मागच्या वर्षी नोटबंदी, गेल्या वर्षी प्लास्टिक बंदी, आता तुझी नसबंदी आहे. बर का? लय बोलत नाही, चांगला कलाकार आहे, मोठा कलाकार आहे, घराकडे पैसा दिलाय, घरची श्रीमंती बी आहे, सतरा लाखाची गाडी आहे, एक पोरग डॉक्टर आहे, माझं एक पोरग पोलीस आहे, एक पोरग कंडक्टर आहे. ए तुमचं काय कवा झालंय? माझ्या धन्याची वैकुंठ उडी हुडी, आवाज मारून पाट पडी. ए मामा, तिकडे ऐकू येतंय का? निका आवाज आहे का? बाकी काय ऐकू नका. माझ्या धन्याची वैकुंठ उडी हुडी, आवाज मारून पोट फोडी, हिरण्यकश्यपूचे की मायबाप. माझ्या धन्याच्या हाती अठरा पदर वेपी येल्या याती, सात वर्ष सत्तावीस नक्षत्र पंधरा तिथी, तीन वर्षाच्या होती ती तुझी मायबाप. विठोबा रायाची करतो मी चाकरी, खावया मागी तो भाकरी, अक्कल चोरच्या महाद्वारी, कृपा दिनावर करी तुझी मायबाप. काय म्हणतो? तुळजापूरच्या कडेचं गाव आहे आणि म्हणतो मी एक आंबाबाईचं गाणं म्हणतो, पण ते जमलं बी पाहिजे गाणं म्हणायला. गाणं कसं आहे ते? बांडू विचारी म्हाताऱ्याला वही, कुठलं गाव करीजी. कसं काय टिकला? टिकला तर टिकला, ना तर हुकला. विठोबा रायाची करतो चाकरी, खावया मागी तो भाकरी, अक्कड चोरच्या महाद्वारी, कृपा दिनावर करी किजी मायबाप. अव शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव? अव शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव? अव आलाय तानाजी भाव, आलाय आलाय तानाजी भाव.
ए, आलाय तानाजी राव, आलाय तानाजी राव, आलाय तानाजी राव, आलाय तानाजी.
शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव? शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव? डीजे डीजे.
डीजे डीजे आलाई तानाजी भाऊ, आलाई तानाजी भाऊ, आलाई तानाजी भाऊ, आलाई तानाजी भाऊ. शिवाजी कोळेकर सर त्यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या स्वराचं माझ्या कलेचं कौतुक करून एकशे एक रुपये बक्षीस दिलं.